सावरकर, राजगुरू, शिरीष कुमार, शहीद बाबू गेनू, तात्या टोपे आणि महाराष्ट्राच्या मातीत निपजलेल्या त्यांच्यासारख्या कित्येक वीरांच्या गोष्टी ऐकत आम्ही मोठे झालोय. काँग्रेसचा कोण कुठला चेन्नीथाला येतो काय आणि सावरकरांवर खालच्या भाषेत टीका करतो काय? आमच्या महापुरुषांवर बोलणाऱ्या या चेन्नीथालाची लायकी काय? फुले असोत की आंबेडकर, टिळक असोत की आगरकर, विनोबा भावे असोत की इतर कोणी, हे सगळे या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहेत. त्यांची राजकीय भूमिका काहीही असो, आम्हाला या सगळ्यांचा गर्व आहे, कारण हे सर्व महाराष्ट्राचे आहेत, मराठी आहेत. या सगळ्यांच्या राजकीय विचारांवर आम्ही कितीही वाद घालू, पण त्यांचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाही. आपल्या महामानवांचा सन्मान राखणं हाच आमचा महाराष्ट्र धर्म आहे. या चेन्नीथालानं आपल्या अकलेची पुंगी महाराष्ट्राबाहेर जाऊन वाजवावी. याने जर पुन्हा आमच्या भूमिपुत्रांचा अपमान केला तर महाराष्ट्र याची लुंगी सोडल्या वाचून राहणार नाही. कुणी केरळी इकडे येऊन मराठी माणसावर खालच्या भाषेत टीका करत असेल तर यांची पुंगी वाजल्याशिवाय राहणार नाही.